जय हिंद, वंदे मातरम. तर मित्रांनो, भरत्यांवर भरत्या येत आहेत, फक्त आपण आहे ना तयारी ठेवा. तयारी ठेवलेली ही महत्त्वाची असते, कारण की भरपूर भाऊ आणि बहिणी मी व्हिडिओ बनवतो, मग जाऊ द्या कमी जागा आहेत, असं आहे तसं आहे, मला काहीतरी अडचण आहे, पैसे नाही आहेत, अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपण अर्ज करत नाही आणि तयारी करत नाही. भरपूर भाऊ अर्ज करतात, अभ्यास चालू आहे, तर त्यामुळे अशा भाऊ आणि बहिणींना हा व्हिडिओचा नक्की फायदा होईल. तर जे पण भाऊ अशी हिंमत सोडून देतात, आता अभ्यास बी करायचा नाही आणि कुठली भरती पण द्यायचं नाही, तर भरत्या भरपूर येत आहेत. तुम्ही जर पूर्वी चांगला अभ्यास केलेला असेल पोलीस भरतीचा, स्टाफ सिलेक्शनचा, त्या भरतींमध्ये तुम्ही फेल झालेला असाल, पण तो जो अभ्यास आहे तुमचा अजून थोडंफार त्या ज्ञानामध्ये भर पडली तर तुम्ही चांगला कुठेतरी जॉब लागू शकतो, तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी लागू शकते, ती पण government of India, government of महाराष्ट्राची. तर हिंमत हारू नका. जे तुम्ही रेग्युलर तुमचं पुस्तक वाचणं चालू आहे, जे पण तुम्ही अभ्यास करत आहात स्पर्धा परीक्षेचा, तो तसाच चालू ठेवा. तर आज आपण बघणार आहेत इंडियन एअरफोर्स यामध्ये परमनंट जागांची भरती निघलेली आहे. ह्या ज्या जागा आहेत या अग्निवीरच्या जागा नाही आहेत, या भरतीच्या संख्या माहिती नाही आहेत. ज्या पण भाऊ आणि बहिणी या भरतीला अर्ज करतील ते अगोदर पेपर घेतील, तो पेपर पास होतील, मेडिकल पास होतील, फिजिकल पास होतील, अशा सर्व भाऊ आणि बहिणींचा यामध्ये नंबर लागू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील जे पण आपले भाऊ आणि बहिणी असतील त्यांना शेअर करायला विसरू नका. पदाचे नाव असणार आहे Airman Group Y Medical Assistant Intake असं पदाचे नाव असणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तुम्ही बारावी सायन्स पास पाहिजे किंवा तुमची बी एस सी ही झालेली पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणी बारावी सायन्स पास असेल किंवा बी एस सी पास असेल अशा भाऊ आणि बहिणींना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि मेन म्हणजे या भरतीला हाईट कमी सांगितली, ज्या पण भावांची आणि बहिणींची हाईट कमी असेल ते सुद्धा यामध्ये अर्ज करू शकता. भरपूर भाऊ आणि बहिणी, सर माझी हाईट कमी, Indian Navy, Indian Air Force, Indian आर्मीला बसत नाही, ग्रुप डीला बसत नाही, स्टॉप सिलेक्शनच्या, त्यामुळे मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत नाही आणि अर्ज करत नाही. तर मित्रांनो, ही जी भरती आहे या भरतीला हाईट कमी दिलेली आहे, त्यामुळे जे पण भाऊ आणि बहिणींची हाईट कमी असेल त्यांना जास्तीत जास्त यामध्ये अप्लाय करायला लावा. फक्त त्यांचं क्वालिफिकेशन आणि वय हे सांगितल्याप्रमाणे पाहिजे. तर तुम्हाला मी शिक्षण सांगितलं आहे, तुम्ही एक तर बारावी सायन्स पास पाहिजे किंवा तुमची बी एस सी झालेली पाहिजे, ही एक अट झाली. आता दुसरी महत्त्वाची अट म्हणजे वय. वयमध्ये बसलं म्हणजे तुम्हाला अर्ज शंभर टक्के करता येणार. तर वय त्यांनी काय सांगितलं आहे, तर बी एस सी झालेल्यांना वय पाहिजे दोन जुलै दोन हजार दोन ते दोन जुलै दोन हजार सात या दरम्यानमध्ये तुमचा जन्म झालेला पाहिजे. आणि तुम्ही बारावी सायन्स पास असाल फक्त तर तुमचा जन्म पाहिजे दोन जुलै दोन हजार पाच ते दोन जुलै दोन हजार नऊ या दरम्यानमध्ये तुमचा जन्म झालेला पाहिजे.
तर जास्तीत जास्त हा क्रायटेरियामध्ये तुम्ही बसत असाल, बारावी सायन्स पास असाल किंवा बी एस सी झालेली असेल तर जास्तीत जास्त या भरतीमध्ये अप्लाय करा. चांगलं पुस्तक घ्या, मी वाटल्यास खाली पुस्तक मेन्शन करून देईन. तुमच्याजवळ ऑलरेडी असेल तर घेण्याची गरज नाही, तुमच्याकडे बुक स्टॉल असेल जवळपास त्या ठिकाणून तुम्ही घेऊ शकता आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करून या भरतीमध्ये सिलेक्शन करू शकता. त्यांनी पद जाहीर केलेलं नाही. जे पण भाऊ हे पेपर पास होतील त्यानंतर तुमचं फिजिकल होईल, त्यानंतर तुमचं मेडिकल होईल. आणि मेन म्हणजे हाईट काय दिलेली आहे ते सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, फक्त हाईट लागणार आहे एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर, फक्त एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर हाईट ज्या पण भावांची आणि बहिणींची एवढी हाईट असेल पुढे तर चालेलच, पण याच्यापेक्षा कमी चालणार नाही. एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर ज्या पण भाऊ आणि बहिणींची हाईट असेल त्यांना यामध्ये अर्ज करायला चालणार आहे. त्यामुळे भरपूर भाऊ आणि बहिणी मला प्रश्न करत असतात, सर टी ए आर्मीची भरती कधी पडेल, कारण की त्याला हाईट कमी असते, एकशे पन्नास एकशे बावन्न असे कमी हाईटचे मुलंसुद्धा त्या भरतीमध्ये चालत असतात. त्यामुळे भरपूर भाऊंचा प्रश्न येतो, सर माझी हाईट कमी हो, चांगल्या जागा सांगा, हाईट कमी माझी कुठेच बसत नाही, तर पोलीस भरतीला किती चालते, याला किती चालते. तर या भरतीला एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर ज्या पण भाऊ आणि बहिणींची हाईट असेल ते यामध्ये अर्ज करू शकतील. फक्त तुमचं वय आणि क्वालिफिकेशन वरीलप्रमाणे पाहिजे. सांगितल्याप्रमाणे तुमचं बारावी सायन्स किंवा बी एस सी हे झालेलं पाहिजे. वय पाहिजे तुमचं दोन जुलै दोन हजार दोन ते दोन जुलै दोन हजार सात हे बी एस सी झालेल्यांना, बारावी सायन्स झालेल्यांना दोन जुलै दोन हजार पाच ते दोन जुलै दोन हजार नऊ हे बारावी सायन्स पास झालेल्यांना. तर हाईट लागणार आहे एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर, छाती लागणार आहे सत्याहत्तर आणि फुगवून ब्याऐंशी फक्त पुरुषांसाठी. या भरतीला सर्वांना जी फी लागणार आहे ती फक्त साडेपाचशे रुपये असणार आहे सर्वांना. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि या भरतीची परीक्षा चालू होणार आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून. या भरतीची तुम्हाला कधी सविस्तर जाहिरात हवी असेल त्या जाहिरातीमध्ये डिटेल असेल, बारीक प्रमाणे ती व्यवस्थित ती जाहिरात वाचून घ्या. आपलं क्वालिफिकेशन काय आहे, आपण बारावी सायन्स पास आहोत का बी एस सी पास आहोत, त्यानुसार त्या ट्रेडमध्ये अर्ज करा. आपलं वय त्या ठिकाणी बसतंय का, ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करताना भरपूर भाऊ सर मग लिंक कुठे आहे, तर लिंक आहे ना, मी जी जाहिरात दिलेली आहे टेलिग्रामला त्या ठिकाणी त्यांनी लिंक दिलेली असते. त्या लिंकवर जाऊन तुम्ही सायबर कॅफेवर जाऊन ती लिंक अपलोड करून त्या ठिकाणी आपला जो अर्ज आहे तो सादर करायचा असतो. त्यांनी डॉक्युमेंट जे सांगितले त्या तिथे सबमिट करायचे असते. जी त्यांची फी आहे ती ऑनलाईन माध्यमातून त्यांना पेड करायची असते.
कुठलंही तुमच्याकडे गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सायबर कॅफे असेल, ज्या ठिकाणी आपण आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा इतर सरकारी कामं करण्याला जातो, कॅम्प्युटरवर लोक बसलेले असतात, ते काहीतरी करत असतात, त्या ठिकाणी जायचं आहे आणि अर्ज भरायचा आहे. किंवा तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही नेहमी जो भाऊ आपला मित्र असेल, बहीण असेल, जे नेहमी अर्ज करतात, स्पर्धा परीक्षा देतात, त्यांना तुम्ही विचारून घ्या. असं म्हणजे एवढा मागासलेला आहे का आपला महाराष्ट्र? त्यांना अर्ज कसा भरायचा आणि मग लिंक कुठे आहे आणि मग अर्ज कुठे भरावा लागतो? अरे तेवढं पण तुम्हाला थोडंफार आहे का? आपण जेवतो, आपण थोडंफार चौरस बुद्धी पाहिजे आपली. काय काय करता आपण, भरत्या नका द्या, तुम्ही काहीच नका करा, पण काय करावं लागतं हे तर लक्षात ठेवा. निदान तुमच्या मुलांना तरी ते कळल, तुमच्या मुलांना तरी तुम्ही सांगू शकाल. मला अक्षरशः आहे ना हसू येतं, सर मग लिंक कुठे भेटेल हो, मग अर्ज कुठे भरावा लागेल? अरे एवढं पण. तर मित्रांनो, माझ्या बोलण्याचा राग नका येऊ द्या, पण ही सत्य परिस्थिती आहे. मला एवढे मेसेज येतात, मी विचार करतो अरे आपल्या मुलांना, आपल्या महाराष्ट्रातील भाऊ बहिणींना तेवढंसुद्धा माहीत नाही, म्हणजे किती मागासलेलो आहे आपण. आणि बाकी सांगा तुम्हाला रील कशी अपलोड करायची, मोबाईल कसा हे करायचा, हां कसं चुत्या बनवायचं घरच्यांना, हे माहिती आहे. तर परीक्षा होणार आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून चालू होणार आहेत. या भरतीची जाहिरात मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे, ती जाहिरात व्यवस्थित वाचून घ्या. नाही समजत असेल तर आपल्या भाऊला बहिणीला सांगून ते वाचून व्यवस्थित अर्ज भरा. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक बारावी सायन्स पास झालेल्या किंवा बी एस सी झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. परमनंट जागा आहेत, चांगला जॉब आहे, चांगल्या ट्रेडवर या जागा आहेत आणि तुम्हाला परमनंट नोकरी लागू शकते, ती पण एअरफोर्सची. भारतीय हवाई दल यामध्ये ही भरती आहे. जास्तीत जास्त भावांनी या भरतीचा फायदा घ्या, चांगला अभ्यास करा, चांगलं गायडन्स घ्या आणि आपला आईवडिलांचं नाव मोठं करा. तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी असेच नवीन नवीन जे भरत्या निघतात केंद्र शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या, त्या आपल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत आणत असतो, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड करल, कोणाच्या तरीपर्यंत तो व्हिडिओ पोचल आणि ते अर्ज करतील, कुठेतरी मोटिवेट होऊन ते अभ्यास वगैरे करून कुठेतरी जॉईनिंग होतील आणि ते कुठेतरी चांगल्या नोकरीला लागतील. त्यामुळे त्यांची घरची परिस्थिती, आईवडिलांची जी स्वप्न आहेत, आपले जे स्वप्न आहेत ते पूर्ण करतील. तर भेटू नवीन काहीतरी नवीन भरती घेऊन लवकरच येईल तुमच्यापर्यंत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.